नमस्कार. चोवीस एप्रिल दोन हजार चोवीसच्या बाजारगप्पांच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपल्या बाजारगप्पांचा आजचा विषय गुंतवणूक वर्तन. अगदी मोकळेपणाने सांगतो, आपल्याला सगळ्यांनाच व्हॉट्सअपवरती अनेक मेसेजेस येत येतात. त्याचा ओघ आणि प्रवाह इतका असतो की सगळे मेसेज वाचायचे असं ठरवलं तरी दरवेळेला ते शक्य होईलच अशातला भाग नाही. आणि त्यामुळे बहुतांश मेसेजेस हे खरं सांगायचं म्हणजे आपण घाईघाईने वाचतो, बरे वाटले तर पूर्ण वाचतो. काही काही मेसेज मात्र असे असतात की आपण ते दोन तीन ओळीतच असतात म्हणूनही वाचतो आणि वाचल्यानंतर ते दीर्घकाळ लक्षात राहतात किंवा त्या क्षणापासून अगदी मनापासून पटतात. अशा मेसेजेसची संख्या अति कमी असते आणि म्हणूनच कदाचित ते जास्त काळ लक्षात राहतात की काय मला माहिती नाही. अलीकडच्या काळामध्ये एका अगदी वेगळ्या संदर्भामध्ये मला एक वेगळा मेसेज आला आणि मला असं वाटलं की तोच बाजार गप्पांचा विषय. खरं म्हणजे तो ग्रुप जो आहे तो गुंतवणुकीशी संबंधितच आहे आणि त्यातल्या ग्रुपमध्ये मूळ इंग्रजी वाक्यामध्ये थोडा फेरफार करत त्यांनी तो बाजाराला लावला आणि मला वाटलं की हा बाजार गप्पांचा विषय चांगला आहे आणि म्हणून आजचा बाजार गप्पांचा विषय गुंतवणूक वर्तन. त्या मेसेजमध्ये असं म्हटलं तर की sell your mistakes during bull market, sell your mistakes during bull market, buy your regrets during bear market, buy your regrets during regret market, buy your regrets during bear market, आणि most importantly accumulate your convictions at the time of corrections. म्हणजे थोडक्यात जे शेअर्स घेऊन आपण चूक केली आहे हे मनोमन पटलेलं आहे तेव्हा ते तेजीच्या बाजारात मिळेल त्या भावांना विकून टाका, निदान आपण घेतल्या किमतीपेक्षा थोडे का होईना भाव वरती मिळतील एवढं नक्की. कारण मुळातच जेव्हा बाजार चढत असतो त्यावेळेला चांगल्या कंपन्यांबरोबर पालापाचोळाही वाढत असतो आणि आपल्या बहुतांश चुकीच्या कंपन्या किंवा शेअर्सची निवड ही या पालापाचोळा कंपन्यातलीच असते. त्यामुळे अशी संधी परत मिळेल अशी शक्यता नसते. म्हणजे जसं हर्षद मेहताच्या काळामध्ये कर्नाटका बॉल बेरिंग पस्तीस हजार झाला होता तेव्हा खरं सांगायचं म्हणजे बंद पडलेल्या कंपनीला पस्तीस हजार द्यायचे का असा विचार कोणी केला नव्हता. आणि मग तरी सुद्धा तो शेअर जर आज मितीला मी पस्तीस हजार कधीतरी होईल अशी भावना शिल्लक ठेवणार असेल तर तुमच्या माझ्यासारखे एका वेगळ्याच जगात राहतात, उगाच कशाला स्वतःलाच नावं ठेवून घेऊ म्हणून तो शब्द उच्चारलेला नाही. आणि म्हणून या वाक्यातला जे पहिला भाग आहे की तुमच्या चुकीच्या कंपन्या या बुल मार्केटमध्ये विकून टाका. मग आत्ता जेव्हा शेअर बाजार त्र्याहत्तर हजार ते पंच्याहत्तर हजाराच्या आसपास फिरतोय आणि निवडणुकीनंतरची चित्र वेगळी असतील असं सांगितलं जातं. तर तसंही एकतीस मार्च अखेरच्या वर्षाचे इन्कम टॅक्स रिटर्न भरायचे आहेत, म्हणून एकदा तरी आपण आपल्या शेअर होल्डरची शेअर्सची यादी पाहणार आहोत. कारण बाकी काही नाही तरी इन्कम टॅक्स रिटर्न बरोबर त्या डीमॅट अकाउंटचं स्टेटमेंट जोडायचं आहे. तर आपल्या शेअरमध्ये असे, आपल्या पोर्टफोलिओमध्ये असे नेमके कोणते शेअर आहेत की खरं सांगायचं म्हणजे तेव्हा ते त्या भावानं घेणं ही चूक होती, हे आता कालांतराने जेव्हा कळलंय तेव्हा ते आत्ताच्या मार्केटमध्ये विकता येतील का, अशा अर्थानं sell your mistakes or regrets during bull market हे आहे. पण तुमच्या असं लक्षात येईल की यांना त्या कारणानं सतत तेजीचा किंवा चढाईचा दर किंवा दिशा शेअर बाजार दाखवत आहे अशातला भाग नाही. कधी कोणावरती कोणीतरी हल्ला केला इथपासनं वाटेल ती कारणं आपल्या बाजाराला खालती यायला पुरतायत. आणि असा कल निवडणुकीचा मतमोजणी होईस्तोवर राहील, अगदी निवडणुकीच्या मतमोजणीच्या दिवशी सुद्धा राहील, असे आजपर्यंतचा अनुभव आणि इतिहास आहे. त्यामुळे ज्या कंपन्या त्यावेळेला घ्यायच्या होत्या परंतु यांना त्या कारणानं घ्यायच्या राहिली आहेत, ती कंपनी फंडामेंटली स्ट्रॉंग आहे, येणाऱ्या काळामध्ये त्याची कामगिरी चांगली राहील असेच आज मिळणारे संकेत आहेत. पण ज्या वेळेला ही कंपनी पहिल्यांदा लक्षात आली त्याच्यापेक्षा आता नंतरच्या काळामध्ये त्याचे बाजारभाव प्रचंड प्रमाणात वाढले आहेत म्हणून आपण घ्यायचे थांबलो होतो. अशा ज्या कंपन्या आहेत त्यांच्याकडे खरं सांगायचं म्हणजे न मिळालेल्या प्रेयसीसारखं आपलं लक्ष असतं, परत परत मागे वळून आपण त्यांच्याकडे बघत असतो. मग अशा कंपन्या उतरत्या बाजारामध्ये, घसरत्या बाजारामध्ये, गडगडत्या बाजारामध्ये बाजाराच्या निर्देशांकाच्या प्रमाणात जर कमी होत नसतील पण आपल्या मनामध्ये असलेल्या भावापेक्षा फार वर गेले ते त्याच्यापेक्षा खालच्या भावावरती असतील, तर अशा कंपन्यांचे शेअर्स खरेदी करण्याचा गडगडता किंवा घसरता बाजार ही सगळ्यात चांगली संधी असते असा ह्या वाक्यातला मधला भाग सांगतो. आणि म्हणून तो म्हणतो की buy your regrets during the bear market. यातला तिसरा भाग आहे हा गमतीचा आहे. तो असं म्हणतो की ज्याच्यावरती तुमची श्रद्धा आहे, ज्याच्यावरती तुमचे विश्वास आहे, अशा कंपन्या ज्याला आपण कन्व्हिक्शन असं म्हणतो, ते कन्व्हिक्शन आपल्या पोर्टफोलिओमध्ये असलेल्या कंपन्यांबद्दलही असू शकतं आणि पोर्टफोलिओमध्ये नसलेल्या कंपन्यांबद्दलही असू शकतं. या कंपन्या फार मोठ्या ग्लॅमरस असतात अशातला भाग नाही. दररोज उठून त्यांच्यामध्ये प्रसारमाध्यमांमध्ये त्यांच्याविषयी चर्चा होते अशातला भाग नाही, परंतु त्या शांतपणाने आपल्या घरातल्या समईसारख्या देवापुढच्या दिव्यासारख्या त्या तेवत असतात. अशा कंपन्या या आपल्या कन्व्हिक्शन्स असतात. त्यांनी काळाच्या ओघामध्ये बऱ्यापैकी भांडवल वृद्धी म्हणजे कॅपिटल अप्रिसिएशन दिलेलं असतं. इंटरिम डिव्हिडंड दिला तर फारच उत्तम, पण नसला दिला तरी साधारणपणे दरवर्षी देणारा डिव्हिडंड ते चुकवत नसतात. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे ते ज्या क्षेत्रात कार्यरत असतात त्या क्षेत्राला येणाऱ्या काळामध्ये आणि सध्याही चांगले दिवस असतात. आणि नुसते चांगले दिवस असतात असं नव्हे, तर त्या चांगल्या दिवसांचा, त्या मिळणाऱ्या संधीचा उपयोग करून घ्यायची आर्थिक क्षमता, व्यवस्थापकीय क्षमता, तांत्रिक क्षमता भांडवली क्षमता, बाजारी क्षमता. बाजार दोन्ही अर्थाने, शेअर बाजार आणि त्याच्या कच्च्या मालाचा बाजार, त्याच्या कच्च्या मालाचा बाजार आणि त्याच्या पक्क्या मालाचाही बाजार, अशा दृष्टीनं ज्या कंपन्या सक्षम वाटतात त्याला आपण कन्व्हिक्शन असं म्हणतो. त्या करेक्शनच्या काळामध्ये मग आत्ता जो चालू आहे की तो पंच्याहत्तर हजार होतो, मग चौऱ्याहत्तर हजार होतो, मग बहात्तर हजार होतो, मग त्र्याहत्तर हजार होतो, मग पुन्हा बहात्तर हजार होतो, मग चौऱ्याहत्तर हजार होतो, मग पुन्हा त्र्याहत्तर हजार होतो. ही जी गणित आहेत ना याला करेक्शन म्हणतात. करेक्शन दोन्ही अर्थांनी असतं. शेअर बाजाराच्या परिचर्चेमध्ये आपण अनेकदा शेअरचा निर्देशांक खालती येणं यालाच करेक्शन म्हणतात, अशातला भाग नाही. काही आकस्मिक तात्कालिक कारणाने तो खालती गेला, परंतु तो त्याच्या मूळच्या पातळीवरती आला, हेही एका प्रकारचं करेक्शन असतं. या दोन्ही प्रकारची चक्र आपण सध्याच्या बाजारामध्ये अनुभवतोय. मग अशा वेळेला जे वेगवेगळ्या निवडणूक पक्षाचे आता निवडणुकांचे जाहीरनामे तयार झाले आहेत, त्यातला राजकीय गमतीचे भाग सोडून देऊ, परंतु काही क्षेत्र अशी लक्षात येतात की ज्या दोन्ही ज्या ज्याचा उल्लेख या अनेक पक्षांच्या जाहीरनाम्यामध्ये सकारात्मकतेनं आहे. मग ते कदाचित टेक्नॉलॉजी सारखे असतील, ते कदाचित इंजिनिअरिंग सारखे असतील. आणि मग या दोन क्षेत्रातल्या ज्या कंपन्या मगाशी मी म्हटलं त्या निकषांवरती उतरतायत, अशा कंपन्या त्याला आपण कन्व्हिक्शन म्हणू शकतो. त्या या सध्याच्या काळामध्ये घेता येतील का याचा विचार करू. मग कोणाला ती लार्सन टुब्रो वाटेल, कोणाला थर्मॅक्स वाटेल, कोणाला सिमेन्स वाटेल, कोणाला हॅवेल्स वाटेल, कोणाला काय वाटावं हा ज्याचा त्याचा अनुभव आणि ज्याची त्याची क्षमता याच्यावरती आहे. पण बाकी काहीही असो, बाजार कोणत्याही स्थितीमध्ये असो, आपण तसेच असतो. आपण चुका करतो, आपण काही चुका दोन्ही पद्धतीने करतो. नको ते शेअर्स घेतो, हवे ते शेअर्स घ्यायचे राहून जातात. या दोन्ही अर्थाची चूक असते. काही काही गोष्टी आपल्याकडे असू देत वा नसू देत, आपलं त्याच्याकडे लक्ष असतं, त्याला आपण कन्व्हिक्शन असं असतो. आणि मग या बाबतीत आपण कसं वर्तन करायचं, अशा अर्थाने आजच्या बाजारगप्पांचा विषय गुंतवणूक वर्तन. म्हणून या व्हिडिओचा समारोप करत असताना ते वाक्य पुन्हा म्हणतो. खरं सांगायचं म्हणजे मी गमतीनेच काल एका माझ्या मित्राला म्हटलं की हे वाक्य फ्रेम करून मी माझ्या बाजारा माझ्या घरात ठेवावं का? निदान काही नाही तरी जसं आता माझ्याच माली यूट्यूबवरती चालू असलेल्या शेखर सिक्स्टी फोरमध्ये एक लोगो वापरतोय, तसं हे वाक्य माझ्या संपूर्ण बाजार गप्पांचं लोगो म्हणून वापरावं का? मी तरी या बाबतीत कन्व्हिन्स्ड आहे. तुम्ही तुमचा विचार करा. आणि म्हणून त्या मेसेजमध्ये म्हटलंय तसं, sell your mistakes during bull market, sell your mistakes during bull market, buy your regrets during bear market, and most importantly, accumulate your convictions during corrections. बाजार गप्पा मनपूर्वक धन्यवाद.